5 मिनिटं जरी उशीर झाला असता तर मला jinturलाच मुक्काम करावा लागला असता. तर मंडळी, प्रवास अगदी सोपा होता. nashikवरून निघायचं आणि माझ्या छोट्याशा खेडेगावाला जायचं. दिवाळीत घरच्यासोबत आनंदात राहिल्याने जायची इच्छा तर काही होत नव्हतीच, पण जावं लागणार होतं, कारण गावाकडे आजीची तब्येत बरी नव्हती आणि खूप दिवस झाले आजीला भेटलो नव्हतो. आजी म्हणली मला भेटायला येतो का, त्यामुळे अचानक मी गावाकडे जायचं ठरवलं. सकाळीच उठून 8 वाजेपर्यंत तयार झालो. त्यानंतर दादा आणि खुशीने मला शालीमारमध्ये सोडलं. खुशीला जड मनाने बाय केलं. शालीमारमधून रिक्षात बसलो आणि nashik road railway स्टेशनला पोहोचलो. अचानक जायचं ठरल्यामुळे रिझर्वेशन काही झालं नव्हतं, त्यामुळे जनरलचं तिकीट घेतलं. थोडा वेळ रेल्वेची वाट पाहिली आणि तपोवन एक्सप्रेसमध्ये चढलो. दिवाळीची गाडीला गर्दी असल्यामुळे उभं राहून जाण्याशिवाय पर्याय नव्हता. मनमाड स्टेशनवर रेल्वेचं इंजन चेंज होतं, तोपर्यंत आईने सोबत दिलेलं जेवण केलं. बसण्यासाठी जागा भेटावी यासाठी लोकांचा चाललेला स्ट्रगल, रिझर्वेशनच्या सीटवरून होणारी भांडणं आणि बाहेरचा नजारा बघत बघत 4:30ला मी सेलूत उतरलो. लगेच रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो तर jinturला चाललेली जीप उभीच होती. जीपमध्ये बसलो आणि jinturला निघालो. तर मध्येच पाऊस चालू झाला, त्यामुळे मला भीती वाटायला लागली. जर इथून जायला लेट झालं तर गावाकडे जाणारी शेवटची गाडी देखील मिळणार नाही. jinturच्या बस स्टॉप जवळ उतरलो आणि लगेच धाव घेतली बस स्टँडकडे. पोहोचलो तर काय, गावाकडे जाणारी शेवटची गाडी उभीच होती. जेव्हा गाडीत बसलो तेव्हा माझ्या जीवात जीव आला आणि मी मोकळा श्वास घेतला. रात्री 8ला गावात पोहोचलो आणि अशा प्रकारे सकाळी 8ला सुरू केलेला प्रवास हा रात्री 8 वाजता 12 तासानंतर संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.